मौन हे मूर्खाला दिलेलं सर्वात चांगलं उत्तर आहे. श्री स्वामी समर्थ. Life Aviation या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. फुलासारखे उमलत राहा, सूर्यासारखे चमकत राहा आणि दिवसभर आनंदी राहा. सकाळ त्यांच्यासाठी नसते ज्यांनी अपयशामुळे जीवनात प्रयत्न करणे सोडले आहे. सूर्याची किरणे तर त्यांच्यासाठी आहेत जे अपयशी होऊनसुद्धा पुन्हा लढायला तयार आहेत. सुरुवात करण्यासाठी महान असण्याची गरज नाही, मात्र महान बनण्यासाठी सुरुवात करणे आवश्यक असते. एका क्षणासाठी का होईना दुसऱ्याच्या चेहऱ्यावर आनंद आणून बघा, मनाला काहीतरी कमवल्यासारखं वाटेल. रात्र संपली, पुन्हा आनंददायी सकाळ आली, मनाला पुन्हा तुमची आठवण आली. जर कालचा दिवस चांगला होता तर थांबू नका, होऊ शकते तुमच्या यशाची ही सुरुवात असेल. स्वप्नातील जगातून आता बाहेर या, सकाळ झाली आहे, आता जागे व्हा. चंद्र ताऱ्यांना सोडून परत या आणि आजच्या दिवसाचा आनंद घ्या. रात्र येते तारे घेऊन, झोप येते स्वप्न घेऊन. इच्छा आहे माझी आज सकाळ तुमच्यासाठी येवो आनंद घेऊन. रात्र सकाळची वाट पाहत नाही, सुगंध हवामानाची वाट पाहत नाही. जे मिळेल त्याचा आनंद घ्या, कारण जीवन वेळेची वाट पाहत नाही. प्रत्येक नवीन सकाळ आपल्यासाठी नवीन संधी आणि विचार घेऊन येते. सकाळी उठल्यापासून चेहऱ्यावर आनंद हवा. प्रत्येक दुःख तुमच्यापासून दूर असावं, सुगंधित व्हावं तुमचं आयुष्य, असा तुमचा दिवस असो. दुःखाचं रूपांतर सुखात करून बघा. एका ठिकाणी थांबल्यापेक्षा हळूहळू का होईना चालत राहा. स्वप्ने सत्यात आणायचे असतील तर आधी झोपेतून उठावं लागेल, मग उठा. नवीन विश्वासासोबत, उमलणाऱ्या फुलांच्या सुगंधासोबत तुमचा दिवस सुरू व्हावा, एक चांगल्या हसऱ्या चेहऱ्यासोबत. जर हरण्याची भीती वाटत असेल तर जिंकण्याची इच्छा पण बाळगू नये. जे लोक तुम्हाला जवळून ओळखत नाही त्यांच्या मतांना तुमच्या मनाच्या जवळ जाऊ देऊ नका. पागल आणि हुशार यांच्यात एकच फरक आहे. हुशारांना काही मर्यादा असतात, तर पागल लोकांना कुठलीच मर्यादा नसते. इतरांविषयी तेच बोला जे स्वतःविषयी ऐकू शकता. ज्यांना तुमची किंमत नसते त्यांच्यासोबत राहिल्यापेक्षा एकटं राहणे कधीही चांगले. तारीफ करण्यापेक्षा टीका करणाऱ्यांवर जास्त लक्ष द्या. चूक ती असते जिच्याकडून तुम्ही काहीच शिकत नाही.
त्यावर लक्ष ठेवा जे तुमच्या जवळ आहे, जे नाही त्यावर नाही. यशस्वी तो असतो जो इतरांच्या आधी स्वतःला घडवत असतो. यशस्वी तो होतो जो इतरांशी तुलना करत नाही. गरज आणि इच्छा यामधील फरक समजला म्हणजे माणूस यशस्वी होतो. आनंदी राहण्याचे कारण लवकर शोधा, नाहीतर जीवन दुःखाच्या संधी लवकर तयार करते. कुणाला गीतेत ज्ञान मिळालं तर कुणाला कुराणात मिळालं. त्यांना आभाळात देव कसा मिळेल ज्यांना माणसात माणूस नाही दिसला. शब्द मनातून येतात, अर्थ लोक मेंदूतून लावतात. एखादं स्वप्न खूप प्रयत्न केल्यानंतर सुद्धा पूर्ण नाही झालं तेव्हा दुसरं स्वप्न पाहून ते पूर्ण करण्यासाठी जेव्हा माणूस पुन्हा पाय रोवून उभा राहतो त्याला जीवन म्हणतात. तक्रारी आता तुझ्यासोबत नाही, स्वतःसोबत आहेत. खोटं तू बोललीस मात्र त्यावर विश्वास तर मी ठेवला होता. महत्त्व त्याला नाही की कोण आपल्यासोबत आहे, महत्त्व त्याला आहे की गरज पडल्यास कोण आपल्यासोबत आहे. आठवण त्यांनाच येते जे तुम्हाला आपले समजतात. सगळी दुःख दूर झाल्यावर मन प्रसन्न होईल हा भ्रम दूर करा. मन प्रसन्न करा, सगळी दुःख आपोआप दूर होतील. दुःखाच्या रात्री झोप कुणालाच लागत नाही आणि सुखाच्या आनंदात कोणीही झोपत नाही, यालाच जीवन म्हणतात. नेहमी लक्षात ठेवा, आपल्याला खाली खेचणारे लोक आपल्यापेक्षा खालच्या पायरीवर असतात. तुम्ही आयुष्यात काय कमावले याच्यावर कधीही गर्व करू नका, कारण बुद्धिबळाचा खेळ संपला की सगळे मोहरे आणि राजा एकाच डब्यात ठेवले जातात. वळून कोणी पाहिलं नाही म्हणून माळावरच्या चाफ्यांचं अडलं नाही. शेवटी पानांनीही साथ सोडली पण पठ्ठ्यानं बहरणं सोडलं नाही. जर एखाद्याला फसवण्यात तुम्ही यशस्वी झाला तर तो माणूस मूर्ख आहे असं समजू नका. त्या माणसाच्या विश्वासाला तुम्ही पात्र नव्हता असा त्याचा अर्थ आहे. कागदावर जुळलेली पत्रिका आणि काळजावर जुळलेली पत्रिका यात अंतर राहतं. मूर्खाशी वाद घालणं म्हणजे स्वतःच्या गालावरील डासाला मारण्यासारखे आहे. फुंकर मारून आपण दिवा विझवू शकतो, अगरबत्ती नाही. दुसऱ्याच्या घरी जाताना आपला स्वतःचा मोठेपणा आपल्याच घरी ठेवून जा. मौन हे मूर्खाला दिलेलं सर्वात चांगलं उत्तर आहे. विनाकारण काळजी करणे म्हणजे आपण कधीही न घेतलेल्या कर्जावर व्याज भरण्यासारखे आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची नवनवीन माहिती रोज मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.